विकासात्मक बदल घडविण्यासाठी हुशार व अभ्यासू उमेदवार सौ. स्वाती जोंटी तेलंगे, प्रभाग क्रमांक आठच्या इच्छुक उमेदवार. आपल्या हक्काच्या नगरसेविकेसाठी प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा. खोपोली नगरपरिषदेतील प्रभाग क्रमांक आठ मधून अभ्यासू, हुशार, सामाजिक करायची आवड असलेल्या सौ. स्वाती जोंटी तेलंगे या इच्छुक उमेदवार असून प्रभागाचा विकास घडविण्याचा मानस घेऊन निवडणुकीच्या रंगणात उतरल्या आहेत. शिवसेना नेते, सामाजिक कार्यकर्ते व उभरते कणखर नेतृत्व समजले जाणारे त्यांचे पती जोंटीशेठ तेलंगे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. स्वाती तेलंगे यांना समाज कार्याची आवड घरातूनच मिळाली आहे. सामाजिक कार्यकर्त्या सौ. स्वाती तेलंगे प्रभाग क्रमांक आठ मधून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे समजताच प्रभाग क्रमांक आठ मधील शेडवली, चिंचवली, हाळ व अदोशी या विभागातील मतदारांचा प्रचंड प्रतिसाद त्यांच्या पाठीशी असल्याचे चित्र दिसत आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील अदोशी येथे राहणारे जोंटी तेलंगे कुटुंब नेहमीच जनसेवेस तत्पर असतात. सामाजिक, क्रीडा, धार्मिक, राजकीय व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात अग्रेसर असणारे कणखर नेतृत्व जोंटी शेठ तेलंगे यांचा या प्रभागात दांडगा जनसंपर्क आहे. या प्रभागातील तरुणांचे आधारस्तंभ म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. जोंटी तेलंगे व त्यांच्या पत्नी स्वाती तेलंगे या सर्व जाती धार्मियांच्या उत्सवात सहभागी होतात. लोकसेवेचा वसा घेऊन ते प्रभागात विकास कार्य करत आहेत. प्रभागात बदल घडवण्याचा त्यांचा मानस आहे. आपल्या कार्यातून ते नेहमीच गोरगरीब, गरजू नागरिक, विद्यार्थी व महिला भगिनींसाठी सक्षमीकरण असे हिताचे व महत्त्वाचे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपत असतात. म्हणूनच सतत हसतमुख, अतिशय नम्र स्वभावाचे, सर्वांचा आदर ठेवणारे जोंटी तेलंगे त्यांच्या सर्व कार्यात सौ. स्वाती तेलंगे या त्यांच्या बरोबरीने असल्याने सामाजिक कार्याबरोबरच राजकारणात उतरून दिशाहीन प्रभागाला विकास कार्यातून दिशा देण्यासाठी निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. तरुणांचे आधारस्तंभ व प्रभागात त्यांचे कार्य सर्वोत्कृष्ट असल्याने प्रभागातील मायबाप मतदार, मित्र परिवाराच्या सहकार्यातून समाजकार्य करण्यासाठी जोंटी तेलंगे यांच्या अभ्यासू, हुशार, सामाजिक कार्याची आवड असलेल्या त्यांच्या पत्नी सौ. स्वाती जोंटी तेलंगे या प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांच्या रूपाने प्रभागात बदल घडविणारी जनसेविका म्हणून नवीन चेहरा मिळणार, म्हणूनच त्यांना वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.